त्यांच्यावरून मी काय उत्तर देऊ ते एका शहराचे नगराध्यक्षात त्याचं उत्तर आहे ते स्थानिक इथले लोक देतील ना काय त्यांनी कराय बघा शेवटी आम्ही मंडळी शेवटपर्यंत युती व्हावी या विचाराची आम्ही कोणी युती कधी तोडलेली पण त्यांनी मालवणला आदरणीय निलेश राणे तिथले स्थानिक आमदार असताना सुद्धा दोन दिवसात त्याच्या पान भरायच्या दोन दिवस आलेली प्रेस फक्त आपण बघतो स्थानिक नेतृत्वाने प्रेस घेतलेली बघा की चारच जागा बघा नगराध्यक्ष आम्हाला द्या चौदा जागा आम्ही लढवतो पंधरा जागा आम्ही लढवतो म्हणजे चेष्टा करायचं काम की भारतीय जनता पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांनी तिथलं केलंय कणकवली आमची मोठी अपेक्षा नव्हती की राणे साहेबांच्या शेवटी बघा ज्यावेळी खासदार राणेसाहेबांची मनापासून शेवटपर्यंत त्यांना मनापासून धन्यवाद दे शेवटपर्यंत त्यांनी प्रयत्न केले ती युती व्हावी म्हणून पण युती कोणी मोडली ह्याचा विचार के व्हायला पाहिजे आम्ही कणकोलीत जास्त अपेक्षा केली नव्हती आमचे सगळे महत्त्वाचे जे कार्यकर्ते इथले आहेत संजय आग्रे असतील हे सगळे येऊन पालकमंत्र्यांनी बोलल्यानंतर तिकडे गेले आमचा प्रस्ताव आम्ही दिला पण त्या प्रस्तावाला कधीच त्याला कचऱ्याची टोपणी दाखवली गेली त्यांनी उत्तर देऊन दिलं गेलं नाही म्हणजे पूर्वनियोजित होतं आम्ही कधी ते आता बघा तुम्ही त्यांच्या सगळ्याच म्हणण्या आम्ही स्वभावाला आणणार छत्रपती भाजप करणार अशा प्रकारचे विषय होते प्रभाकर सावंत काय बोलले तुम्ही विचार करा पालकमंत्री काय बोलले हे तुम्ही दाखवलंय आम्ही आमच्यातला कोण बोलला की बाबा निलेश राणे बोलले कधी बोलले ज्या ही सगळी मंडळी बोलली त्याच्यानंतर निलेश राणे काय बोलले की ते जर असा विचार करत असतील तर आम्हाला विचार करावा लागेल आम्ही शेवटपर्यंत नारायण राणे साहेब यांनी सांगितलेल्या सूचनेचं आम्ही पालन करत होतो शेवटच्या दिवशी पण आम्ही वाट बघत होतो आम्ही फॉर्म मागे घेईपर्यंत आमची इच्छा होती की आम्हाला काहीतरी निरोगी येईल म्हणून शेवटपर्यंत आम्ही इथे सुद्धा निर्णय घ्यायला आम्हाला वेळ झाला त्याचं कारणच ते होतं आम्ही मालवणमध्ये पण त्यांना दहा दहा सीट द्यायला तयार होतो केसरकर साहेब पण तिकडे सावंतवाडीत पण त्यांना सीट द्यायला तयार निले होते निलेश राणे त्यांना सीट द्यायला तयार होते वेंगुल्यात पण आम्ही कबूल केलेलं होतं चला तुमचा नगर तुमचा नगराध्यक्ष दोन दोनच्या प्रस्तावावर सुद्धा आम्ही तयार होतो आम्ही कुठल्याही युतीमध्ये आम्ही खोटा घातलेला नाही आम्ही प्रामाणिक व्हावी अशा प्रकारची आमची इच्छा होती आज जर तुम्ही निलेशरा टार्गेट करत असाल तर आम्ही ऐकणार आहे का शेवटी आम्ही त्यांच्यावरून काम करणारे कार्यकर्ते आहोत त्याच माध्यमातून ह्या सगळ्या घटना पुढच्या वेळी झाल्या नेमकं कारण काय जनता पक्षाचेच सगळे पदाधिकारी तुम्हाला सांगू शकतील ते सांगतील तुम्हाला याचं कारण काय होतं ते आणि काल निलेश राणेने आपल्या वक्तव्य त्यांनी बोलले कोण याला कारणी बोलतील की कशामुळे आहे ते बोलले आणि स्थानिक लोक ह्यांच्या माध्यमातून झाले आम्ही शेवटपर्यंत हे प्रयत्न आमचे शेवटच्या दिवशीपर्यंत प्रयत्न होते साहेबांचे असतील उदय सामंत असतील निलेश राणे असतील आणि खासदार नारायण राणेसाहेब असतील या सगळ्यांनी प्रयत्न शेवटपर्यंत केले आणि म्हणून शेवटी बघा निवडणुकीला दिवसभर नव्हते आम्हाला निर्णय घ्यावा लागला त्याचं कारणच असं आहे बघा आजपर्यंत सव्वीस आम्हाला निशानेसाठी थांबावं लागले शेवटी निर्णय हा घेतला गेला पार्टीने